नमस्कार, नर्मदे हर. आपण आत्ता शूलपाणीच्या झाडीमध्ये आलेलो आहोत. हा फोदला मामांचा जुना आश्रम बघतोय आपण आणि शूलपाणीच्या झाडीतली सगळ्यात वयस्कर वयोवृद्ध महिला, त्यांना आपण भेटायला आलो आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
तुमचं नाव काय? नाव सांगा.
नाव विसली.
हां. हां.
विसली.
विसली.
हो.
आणि पूर्ण नाव?
हा.
विसली पावरा.
विसली पावरा.
बाबरी.
बाबरी.
गाव बाबरी.
हं.
हां, धावडीपाडा.
धावडी.
आणि तुमचं वय किती वय?
होय, मेहमा हाती.
यांचं वय शंभरच्या पुढे गेलं असं सांगतात. इथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की यांचं वय एकशे पंचवीस आहे. कारण नर्मद्या पावरा, तुम्ही नर्मद्या पावराला पण भेटलाय ना? हां, फोदला गारद्या, गारद्या नर्मद्या.
हो.
सगळे पाहिलेत ना?
हं.
या सगळ्यांना भेटलेली ही वयोवृद्ध महिला शंभरच्या पुढे नक्कीच आहे. यांचा पाय मोडल्यामुळे ते एका जागी बसलेले आहेत. नर्मदे हर.